इसवी सन सतराशे एकोणीस ब्रिटिश गव्हर्नर चार्ल्स बून विजयदुर्गावर चाल करून आला. त्याने या दुर्गावर लागोपाठ हल्ले चढवले. याच वेळेस ज्यांचा समुद्रावरील शिवाजी असा उल्लेख केला जातो ते सरखेल कान्होजी आंग्रे यांचे आरमार या वाघोटनच्या खाडीमध्ये होते. मराठा सैन्याने लाकडाचे सोट रस्सीने घट्ट बांधून खाडी बंद केली. इंग्रजांनी नेटाने दुर्गावर तोफा डागल्या. किल्ल्यावरूनही तोफांची गोलंदाजी सुरूच होती. पण ब्रिटिश आरमार प्रबळ होते. एका एका बोटीवर दहा दहा तोफा होत्या. त्या वादळासारख्या गरजत होत्या. धुराचे लोट गगनाला भिडत होते. युनियन जॅक चढवलेल्या ब्रिटिश तोफांचा भडीमार सुरूच होता. वारा जोमात असल्यामुळे शिडे फुगून ब्रिटिश बोटी त्वरेने आत घुसल्या. आता तोफगोळे तटबंदीवर जाऊन आदळणार, बुरुज फुटणार, दारुगोळा उद्ध्वस्त होणार, होत्याचे नव्हते होणार. मराठ्यांनी प्राणपणाने लढलेल्या आणि छत्रपतीने स्वहस्ते फडकवलेल्या भगव्याच्या ठिकाणी युनियन जॅक चढणार. इतक्यात एक जहाज कशावर तरी आदळले आणि फुटले. मोठा आवाज झाला. धुरामुळे काहीच कळत नव्हते. मराठ्यांचे तोफगोळे पडले नव्हते, पण बोटी फुटल्या आणि तिथेच त्यांना जलसमाधी मिळाली. मित्रांनो, हे झालं कसं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग प्रवास करूया विजयदुर्गाचा.